विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, अहिल्यानगरमध्ये जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी अरेरावी केलेली आहे, ते प्रकरण आता समोर आलेलं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पत्र निघालेलं आहे. सय्यद अहमद आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जे सर्व प्रशिक्षणार्थी बांधव त्यांनी जो आपला विषय होता तो मार्गी लावलेला आहे. वाशिममध्ये देखील पत्र निघालेलं आहे. नाशिक जिल्ह्याचं मात्र काय गो त्यांचं घोडा अडकलेलं आहे काय माहिती अद्यापर्यंत पत्र निघालं की नाही, कुठल्याही पद्धतीची अपडेट मिळाली नाही आहे. तशाच पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामधले अनेक काही जिल्हे आहेत की ज्यामध्ये अद्यापर्यंत पत्र निघालं की नाही हे माहिती नाही. परंतु सगळ्यात मोठी पोलिसांची धमकी भेटलेली आहे. जिल्हा सहाय्यक आयुक्त असे म्हणाले प्रशिक्षणार्थी बांधवांना की तुम्ही जर आता इथनं ऑफिसमधून उठले नाही तर पोलीस बोलू. प्रशिक्षणार्थी बांधव अहिल्यानगरला गेले, जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये बसले आणि त्यांनी मग असंच म्हटलं फक्त अहिल्यानगरमध्ये जिल्हा सहाय्यक आयुक्तांना की साहेब तुम्ही आम्हाला लेखी द्या, तुम्ही म्हणता ना आम्हाला की शिक्षण विभागामधलं पत्र निघत नाही, तर शिक्षण विभागामधलं पत्र मी काढू शकत नाही, तुम्हाला जून महिन्यामध्ये नियुक्ती मिळेल अशा पद्धतीने आम्हाला लिहून लिहून द्या, लेखी द्या की ठीक आहे बा आम्ही तुम्हाला जून महिन्यामध्ये नियुक्ती देऊ. तर त्यावेळेला जिल्हा सहाय्यक आयुक्तांनी म्हटलं की मी तुम्हाला लेखी देत नाही, लेखीसुद्धा दिलं नाही. आणि मग ज्या वेळेला प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी उठायला तयार नव्हते तर त्यांना अक्षरशः दमदाटी केली आणि पोलीस कारवाईची धमकी दिली. अरे पोरांना कोणाला धमकी देऊन राहिले तुम्ही? गोरगरिबांच्या पोरांना, जे पोरं सहा हजार दहा हजार आठ हजारावरती काम करून राहिले, सहा हजार आठ हजार आणि दहा हजार रुपयावरती काम करून राहिले, त्या विद्यार्थ्यांकडून हरामखोरांना तुम्हाला काम करून घ्यायचं का? त्यांना प्रशिक्षण नाही द्यायचं? लाज वाटली पाहिजे अशा जिल्हा सहाय्यक आयुक्तांना. लाख लाख रुपये पगार घेता एसीच्या केबिनमध्ये बसून आणि काम करायला आमचे पोरगा रोजाना ठेवले का तुमच्याकडे, मजूर म्हणून ठेवले का नालायकांनो? सहा हजार आठ हजार आणि दहा हजारामध्ये काम करायला का आमचे पोरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये? मोजर मजुरी करायला ठेवलं का त्यांना? रोजंदारीवर ठेवलं का तुम्ही? प्रशिक्षण योजना आहे ना, ट्रेनिंग द्या त्यांना, कामं करायला नाही आमची पोरं. आमच्या पोरांनी पाच महिने तिकडे पाच महिन्याचा जी आर वाढवून घेण्यासाठी मुंबईच्या आझाद मैदानावरती चोवीस दिवस लढा दिलेला आहे. तीन वेळा आंदोलनं केली, उपाशी राहिले दिवस दिवसभर. माय मावले छोटे छोटे पोरं घेऊन मुंबईच्या आझाद मैदानावरती गेले. आमचे नितीन गोटे दोन्ही पायाने अपंग असून दिव्यांग असून देखील ते मुंबईला गेलेत. लाज वाटली पाहिजे अशा हरामखोरांना. हे पोरं म्हणा काय म्हणायला गेले तिथं अहिल्यानगरच्या जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयात की साहेब शिक्षण विभागाचं पत्र आपल्याच विभागात असलेल्या धुळे जिल्ह्यामध्ये निघालं, आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या नंदुरबारमध्ये निघालं, त्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग भेटले. साहेब तीस एप्रिल शेवटची तारीख आहे जी आरमध्ये दिल्याप्रमाणे, तर तुम्ही आम्हाला तीस एप्रिलपर्यंत साहेब रुजू आदेश द्या. बरं ठीक आहे, तुम्ही म्हणता ना आम्हाला तीस एप्रिलपर्यंत देत नाही कारण की उन्हाळ्याच्या सुट्टीचा प्रॉब्लेम असू शकते, मग तुम्ही द्या ना आम्हाला की जून महिन्यामध्ये तुम्हाला नियुक्ती देतो म्हणून. तुम्ही दहा आणि अकरा मार्चला जी आर निघाल्याच्या नंतर दोन एप्रिलला, तुम्हाला माहिती असेल आयुक्तालयाचं पत्र आहे, दोन एप्रिलला आयुक्तालयाचं पत्र निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्पष्ट नमूद केलेलं आहे की या सर्व विद्यार्थ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये तीस एप्रिलपर्यंत जॉईन करून घेण्यात यावं. मग आमच्या मुलांना आता भीती वाटून राहिली की साहेब तीस तारीख जवळ आली, आजची तेवीस तारीख आहे, अद्यापपर्यंत नियुक्ती झालेली नाही, आमच्या हाती फक्त आता पाच सहा दिवस राहिले, मग ह्या सहा दिवसांमध्ये जर आमचं जॉईनिंग झालं नाही तर आमच्यावरती पुन्हा पाच महिने उपासमारीची वेळ येईल. तर हे हरामखोर काय म्हणतात, तुम्हाला जून महिन्यामध्ये नियुक्ती देऊ. अबे नालायकांनो, तुम्ही आमच्या पोराला जूनमध्ये महिन्यामध्ये नियुक्ती देता, मग आमच्या पोरांना एप्रिल महिना, मे महिना आणि शाळा सुरू होते सव्वीस जूनला आणि पंधरा जूनला. काही भागामध्ये ज्या ठिकाणी तापमान कमी आहे तिथं पंधरा जूनला सुरू होते, ज्या ठिकाणी तापमान जास्त आहे त्या ठिकाणी सव्वीस जूनला सुरू होते. मग तीन महिने का आमच्या पोरांना दगड फोडायचे का बे? आमचे पोर का तुम्ही काय मजुरीवर ठेवले का? हरामखोरांनो, लाजा वाटला पाहिजे अशा जिल्हा सहाय्यक आयुक्तांना. पोलिसांची भाषा देता, पोलिसांची धमकी देता तुम्ही पोरांना. अहो हे पोर काय मागून राहिले, तुम्हाला फक्त आदेश मागून राहिले ना. ठीक आहे ना साहेब, तुम्ही नका ना देऊ नियुक्ती, नका देऊ नियुक्ती, आम्हाला नाही पाहिजे नियुक्ती, पण तसं लेखी द्या ना. कारण की आमच्या मुलांच्या मनामध्ये भीती काय की शासनाचा जी आर आहे बा, तीस एप्रिलपर्यंत विद्यार्थ्यांना जॉईन करून घ्यायचं. मग पोरांनी हात जोडले, पाया पडले की साहेब अहो तीस एप्रिलपर्यंत आमची नियुक्ती आहे हो साहेब, तीस एप्रिलपर्यंत आम्हाला तुम्ही जॉईन करून घ्या ना. तिचे जिल्हाध्यक्ष सतत संपर्कामध्ये होते, पोलिसांची भाषा दिली, महिला भगिनी होत्या, तुम्हाला माहिती आहे पोरं दोनशे किलोमीटरचा प्रवास करून त्या ठिकाणी आलेले होते, बरोबर आहे. आणि पोरांनी सांगितलं की आम्हाला जोपर्यंत लेखी दे भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथनं निघणार नाही, कारण की वारंवार कुठं यायचं हो साहेब, दोनशे किलोमीटरवरून जर आमच्या पोरांना यायचं म्हणलं तर त्यांच्या खिशामध्ये किमान पाचशे रुपये तर लागतील का नाही? जे पोरं दोनशे रुपयावरती काम करून राहिले त्या लोकांना तुम्ही म्हणता की चार चार वेळा ऑफिसला या, आणि त्यांचं जर समजा नियुक्ती तीस एप्रिलपर्यंत झाली नाही आणि समजा शासनाने उद्या म्हटलं की तुम्ही का नाही जॉईन केलं, तुम्हाला तर आम्ही पन्नास दिवसांचा वेळ दिला होता, हां, मग जे वेगवान सरकार म्हणतो आम्ही, गतिमान सरकार म्हणतो, या नालायक वरिष्ठ सुद्धा कोण्या, मी तर कायम म्हणत असतो, कोण्या चंद्रा सूर्याच्या पलीकडे जाऊन बसले तर हरामखोरांना भडव्यांना लाज वाटली पाहिजे. बरं, आमचे प्रशिक्षणार्थी सुद्धा तसेच आहेत, झांबले आहेत सगळे, त्यांना काय म्हणायचं? आता आम्हाला दहा मार्चला जी आर निघाला, दहा मार्चला जी आर निघाल्याच्या नंतर आम्ही ताबडतोब साहेब अकरा तारखेला बारा तारखेला विनंती अर्जाचा नमुना दिला आणि त्यांना म्हटलं की हा विनंती अर्ज आणि दहा आणि अकरा मार्चचा जी आर तुम्ही घ्या आणि आस्थापनेला विनंती करा.
मग आस्थापनेकडे आलेले सगळे लेखी अर्ज कुठे गेले असते? शिक्षण विभागाला गेले असते. मग ते शिक्षण विभागावाले सूचना करून राहिले, म्हणजे उन्हाळ्यामध्ये काय कामं द्यायची? अहो तुम्ही तर बारा महिने कामं करत ना, मग किमान आमच्या पोराला दोन महिने. तुम्हाला सांगतो मी, जिल्हा परिषदेच्या महाराष्ट्रामधल्या सोळा हजार शाळा बंद पडायला आहेत. सध्या सोळा हजार शाळा बंद पडणार आहेत. सोळा हजार शाळा बंद पडणार आहेत महाराष्ट्रामधल्या. आणि ह्या शाळा बंद पडण्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे कमी पटसंख्या. हां, हे मास्तर लोक त्या पोरांना लिहिता वाचता येत नाही. मग आता इतक्या सुंदर उन्हाळ्याच्या सुट्ट्या होत्या आणि या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये हे शिक्षक लोक किंवा मुख्याध्यापक हे सुट्ट्या घेत असतात. मग अशा वेळेस प्रशिक्षणार्थींना जर संधी दिली या विद्यार्थ्यांना घरी जाऊन शिकवण्याची, तर काय हरकत काय आहे? हम्म आणि मुख्याध्यापकांना विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो मी, जर समजा पन्नास दिवस सुट्ट्या असतील तर पन्नासही दिवस सलग सुट्ट्या घेता येतच नाहीत. यांना काही दिवस तरी शाळेमध्ये उपस्थित राहावं लागतं. हा इतका साधा नियम जिल्हा सहाय्यक आयुक्तांना माहिती नाही का? शिक्षणाधिकारी महोदयांना माहिती नाही का? अबे तुम्हाला सगळंच माहीत आहे, पण तुम्ही एसीच्या कॅबिनमध्ये बसून पिझ्झा, सँडविच, बर्गर खाणारे लोक, चटणी भाकर खाणाऱ्या मुलांचं भविष्य ठरवून राहिले. गोरगरिबांची पोरं आहेत. एसीमध्ये काम करणारा, गाडीमध्ये फिरणारा किंवा धाब्यावरती बसल्याच्या नंतर हजार दोन हजार रुपये सहज दारूमध्ये उधळणारा मुलगा प्रशिक्षणार्थी म्हणून लागलेला नाही आहे. ही सगळी कष्टकऱ्यांची पोरं आहेत. आणि ह्या कष्टकऱ्यांच्या पोरांना तो तुम्हाला लाज वाटते का साहेब नियुक्ती द्यायला? काय म्हणले तुम्ही की ह्यांचा दोन महिने ह्यांना काम काय देणार? अबे नालायकांनो, ह्यांना काम करायला तुम्ही घेतलं का? प्रशिक्षण योजना आहे, प्रशिक्षण द्या. असं जर पोरांनी म्हटलं ना, पोरांना वाटते जाऊ द्या साहेब, मोठे साहेब आहेत तर कशाला बोलायचं, काय बोलायचं. हां, परंतु हे बोलत नाहीत म्हणून याचा तुम्ही फायदा घेता का? पाच महिन्याचा कार्यकाळ शासनाने स्वतः दिलेला नाही, त्याच्यासाठी प्रशिक्षणार्थी बांधवांनी भांडण केलेलं आहे शासनासोबत. प्रशिक्षणार्थी बांधवांनी त्या ठिकाणी लढा उभारला, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी. आमच्यापैकी सुद्धा प्रशिक्षणार्थी असे आहेत काही की ज्यांना फुकट भेटलं हे सगळं. काही पोरं असे आहेत की जे बोगस आहेत, कधी आस्थापनेमध्ये गेले नाहीत. आणि म्हणून आस्थापनांना सुद्धा काही वाटलं नाही की साहेब हे जाऊ द्या तिकडे सहा महिनेच तर डोक्याला तास ताण होता, हे शाळा कधी आस्थापनेला आलेलं नसताना याची अटेंडन्स भरायचं काम पडलं. पण सगळे पोरं असे नव्हते. दहा ते वीस टक्के पोरं शंभर टक्के असे आहेत की ज्यांनी प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. त्या दहा ते वीस टक्के पोरांसाठी तर साहेब तुम्ही बोला ना थोडंसं. पोराचे सहा सहा महिने पगार नाही. बीड जिल्ह्यामध्ये केस तालुका आहे, केस तालुक्यामध्ये खाजगी शिक्षण संस्थांमधल्या पोरांचे पगार नाही. पुणे तालुक्यामध्ये जुन्नर तालुका आहे, त्या ठिकाणी पंचायत समितीच्या अंडरमध्ये काम करणाऱ्या ग्रामपंचायतमध्ये असलेल्या कोणत्याच पोराचा पगार नाही झाला. साहेब सहा सहा महिने जर तुमचा पगार थांबला असता तर तुम्हाला चाललं असतं का?
हम्म बरं, पोरं बिन साधे साधे. तुकाराम बाबांना फोन केला, बाबा तुकाराम बाबांना फोन केला, म्हणलं साहेब बाबा मला ओ टी पी येत नाही, मी काय करू आता? बाबा बाबांना काय माहिती, बाबांना राज्यस्तरावरचे प्रश्न विचारा. बीडचा एखादा मुलगा येतो, एखादा अमरावतीतला येतो, वाशिममधला येतो, पश्चिम महाराष्ट्रातला, म्हणतो साहेब मला माझ्या जिल्ह्याच्या ग्रुपमध्ये ॲड करून द्या. तुला तुझा जिल्हा माहिती नाही राजा, जग चंद्रावरती गेलं, तू मंगळावरून लोक परत आले आणि आपल्याला आपल्या जिल्ह्याचा ग्रुप माहिती नाही. आम्ही वारंवार वारंवार सांगितलं होतं पोरांना की बाबांनो संघटन तयार करा. आज तिचे जिल्हाध्यक्षांनी मला काय म्हणलं माहिती आहे अहिल्या अहिल्यानगरच्या सर म्हणले आज जर आमचे पाचशे प्रशिक्षणार्थी उपस्थित असते तर आम्ही डंके की चोट पर जी आर काढला असता. शंभर पोरं होते सकाळी. त्याच्यानंतर दुपारच्या वेळेला ब दुरून आलेले पोरं होते, त्यांना वाटलं वेळेवर आपण घरी पोहोचतो का नाही, आणि म्हणून त्यांनी काय केलं त्या ठिकाणी प्रयत्न केला घरी जाण्याचा पुन्हा. इतकी वाईट परिस्थिती आहे, काय करायचं, कोणाला काय घेणं देणं नाही पडलं. आणि म्हणून आज सुद्धा मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना हात जोडून विनंती करतो, बाबांना कळकळीची विनंती करतो, तुम्हाला काय करायचं ते करा रे, पण संघटनेमध्ये जा. तुम्हाला संघटनेमध्ये कोणी पैसा नाही मागून राहिला, वेळ मागतात फक्त पोरं. जा ना साहेब, अहो त्या मोबाईलमधून थोडंसं बाहेर निघा दादा, मायच्यान खोटं नाही सांगत हो, यांनी पोरं आयुष्याची बरबाद केली. रवीश कुमारांचं एक वाक्य आहे की हा दीड जी बी डेटा आम्हाला आम्ही बेरोजगार असल्याची जाणीव होऊ देत नाही, आणि खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, शंभर टक्के खरी गोष्ट आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी बा बांधवांच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्र आज उभा आहे. ते जो प्रकार घडला त्याच्यानंतर आम्ही महाराष्ट्राच्या ग्रुपवरती मेसेज टाकला, महाराष्ट्र जिल्ह्यांच्या ग्रुपवरती, आणि संपूर्ण महाराष्ट्र अहिल्यानगरच्या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आहे. परंतु मी अहिल्यानगरमधील प्रशिक्षणार्थी बांधवांना हात जोडून विनंती करेल की फक्त जिल्हाध्यक्षांनी त्यांच्यासमोर पाच पन्नास विद्यार्थी गेले तर जमणार नाही. तुमच्या जिल्ह्यामध्ये जर तीन ते चार हजार विद्यार्थी प्रशिक्षण घेत असतील तर ज्यांची नियुक्ती झाली अशाही विद्यार्थ्यांनी त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, कारण की आज त्यांची नियुक्ती अडकली, उद्या तुमची नियुक्ती अडकू शकते. अहो हे विद्यार्थी आपल्या हक्काची पाच महिन्याचं रिजॉइनिंग द्यायला आपल्याला तयार नाहीत, उद्या जर आपण कायमस्वरूपी नोकरी मागितली तर हे आपल्याला लाता मारतील आणि बाहेर काढून देतील. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी एकत्र असणं आवश्यक आहे. जेवढे आपण एकत्र असू तेवढं आपल्याला शंभर टक्के चांगलं होणार आहे. आपणच आपल्यामध्ये गट पाडून ठेवले, आपणच आपल्यामध्ये फूट पाडून ठेवली. तालुकाध्यक्ष होण्यासाठी दहा दहा नवरदेव उभे आहेत, जसं काय लग्न आहे कोणाचं, आणि काय तालुकाध्यक्षाला काय वीस हजार रुपये पगार मिळते का? कोण ते म्हणले, जे एक जण म्हणला जिल्हाध्यक्षांनी आम्हाला फोन नाही लावला. तू काय कलेक्टर आहे का बे कुठचा, तुला फोन लावायला? जिल्हाध्यक्ष कशाला लावल? तुझं जर काम होत नसेल तर जिल्हाध्यक्षांना फोन लाव.
चारण्याची कोंबडी आणि बारण्याचा मसाला आमच्या इकडे म्हणतात त्याला. प्रशिक्षणार्थी सुद्धा बाबांनो आपापला घमंड बाजूला ठेवून त्या ठिकाणी काम जर केलं स्वयंप्रज्ञेनं, आपण एकमेकाचे भाऊ आहोत, आपण एकमेकांचं कुटुंब आहे, सगळे महाराष्ट्रामधले एक लाख सदतीस हजार प्रशिक्षणार्थी कुटुंब आहेत असं म्हणून जर चाललो तर आपण पुढे जाऊ. नाही तर जसं एका गावामध्ये एखादं धार्मिक कार्य करायचं असलं तर जसे चार गट पडतात, चार विचारल्याचे चार लोक, जशी काय ग्रामपंचायत झाली प्रशिक्षणार्थी संघटना, असं होऊ देऊ नका. अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक प्रशिक्षणार्थी फार तळमळीनं प्रशिक्षणार्थी बांधवांसाठी काम करत आहेत, तर लोक त्यांना म्हणतात हे म्हणते नावासाठी काम करते. अबे होऊ दे ना त्याचं नाव, जे काम करल, जे तळ राखन ते पाणी पिल. आपल्याकडे साधी म्हण आहे. कोणही कोण कोण नेतृत्व करायचं, कोणी तुकाराम बाबाला नाव ठेवते, कोणी चाकूरकर साहेबांना नाव ठेवते, कोणी हरिभाऊ राठोड साहेबांना नाव ठेवते, कोणी आम्हाला नाव ठेवते. मागे मी मध्यंतरी प्रत्येक जी आरवरती ज्यावेळेस व्हिडिओ टाकला बांधवांना, मी तुम्हाला सांगतो, मला काय म्हणे माहिती आहे का, पोरं हा म्हणले उठलं का सुटलं रोजच पत्रक काढते. आणि मग आता आता काय परिस्थिती आहे, आता मला बाकीच्या जिल्ह्यातले पत्रक का मागतात पोरं. सर म्हणले ते त्या जिल्ह्याचं पाठवा ना. मी म्हणलं आता काहून अडचण आहे, आपल्याला कोणाची वाढ खपवत नाही, आपल्याला चांगलं वाटत नाही, आणि मग त्याचं नुकसान आता आज सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना होऊन राहिलं. मित्र हो, आम्ही फार तळमळीनं सुरुवातीपासून सांगतो, सुरुवातीपासून सांगतो, चार महिन्यापासून सांगून राहिलो. आम्हाला मुलं म्हणत होते की साहेब तुमचा कार्यकाळ वाढणार नाही, परंतु आमच्या मनामध्ये कुठेतरी आशा होती, अपेक्षा होती की नाही साहेब आमच्या पोरांचा कार्यकाळ वाढेल, कारण की आमच्या पोरांनी कोणाचं वाईट नाही केलं. अनेक जे कामं ऑफिसमध्ये पेंडिंग पडलेली होती ते कामं आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांनी केली. आणि आजही मला विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे की आजसुद्धा आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांचा विषय मार्गी लागेल. आम्ही छाती ठोकपणे सांगून राहिलो होतो बाबांनो, आबे जा विनंती अर्ज द्या आणि शिक्षण विभागाचं पत्र का निघत नाही ते काढायला सांगा. आता जवळपास सोळा सतरा जिल्ह्यामध्ये पत्र निघालं, ते पत्र आपल्याकडे असू द्या, तुमच्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांना दाखवा, शिक्षण अधिकाऱ्यांना भेटा, आमदारांना भेटा, खासदारांना भेटा, जिल्हा परिषद अध्यक्षांना भेटा, तुमच्या ग्रामपंचायत सदस्याला भेटा, सरपंचाला न्या, कोणालाही न्या, नगरसेवकाला न्या, परंतु भेटा. एखादा चांगला समाजसेवक असेल त्याला न्या, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणी प्रतिष्ठित माणूस असेल ज्याचं ते ऐकत असेल ते द्या. सुरुवातीला दमदाटीची भाषा बोलू नका. आपल्यापैकी मी बोलणारे काय काय बोलतात तुम्हाला काही कळतच नाही. आम्हाला सुद्धा व्हॉट्सअपवर ग्रुप येतात, हां सर अमुक जिल्ह्याचं पत्र पाठवा. अरे काय नाव घ्यावं सांगायचं, सर मी माझं हे आहे, या या जिल्ह्यामध्ये या आस्थापनेमध्ये काम करतो, पहिल्यांदाच आपल्यासोबत बोलणं होत आहे, प्लस मला पाठवता का? ठीक आहे बा, ते सोडून द्या. आपण तर शक्यतोवर जेवढी मदत आहे त्याच्यासाठी आपण Gurujan dot com website special सुरू केली मी त्याच्यासाठी, त्याच्यावरती तुम्ही जाऊन पहा. लगेच लोक म्हणले नाही, म्हणले त्याच्यावर तर लय पैशाचं कमवणार. अरे माझा पैसा मी किती कमेल सोडा, तुम्हाला जॉईनिंग भेटणं गरजेचं आहे ते तर पहा. आपलं हित काढून घ्यायचं बस. मी व्हिडिओ टाकल्याच्या नंतर समजा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ असेल, त्याच्यात आपल्याला दोन मिनिटाचं असेल तर तेवढं दोन मिनिटाचं पाहायचं आणि बाकीचं सोडून द्यायचं. पण अहिल्यानगरमध्ये आज जो प्रकार झाला तो फार विचित्र आणि वाईट झालेला आहे. अहिल्यानगरच्या सर्व मुलांच्या पाठीमागे आपण सगळेजण पाठ खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे असं मला वाटतं. बाकी जे असेल ते असेल, परंतु अशा पद्धतीची दमदाटी जर महाराष्ट्रामध्ये कुठं पण घडत असेल तर तुम्ही आपल्या संघटनेची ताकद शंभर टक्के आपण त्यांना दाखवून देऊ. तुम्ही असं चुकीच्या पद्धतीने बोलू नाही शकत. आणि ठीक आहे ना साहेब, तुम्ही द्या ना आम्हाला जूनमध्ये नियुक्ती, मला तर कळतच नाही. जूनमध्ये नियुक्ती ठीक आहे, द्या जूनमध्ये नियुक्ती लिहून द्या. आणि मग हे आपल्याकडनं प्रतिज्ञापत्र लिहून घेतात की म्हणले मध्यंतरीच्या काळामध्ये यांनी कुठंच काम नाही केलं. म्हणजे किती नुकसान आहे बरं प्रशिक्षणार्थीचं, सांगा बरं. दुसरी जर एखादी जॉब आली तर त्याला जॉईन करता येते का तिथं, सांगा बरं. यांनी जर म्हटलं की बा आम्ही पंधरा जूनपासून नियुक्तीचे आदेश देतो, मग यांनी पंधरा जूनपर्यंत काय करायचं? एक तर आपले पोरं शिकलेले आहेत. फार अडचणीचं काम आहे, फार अडचणीचं काम आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी एकत्र येणं, जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हाध्यक्षाला ऐकणं, तालुकाध्यक्षांना ऐकणं हे फार महत्त्वाचं आहे. नेतृत्व असेल, यूट्यूबच्या माध्यमातून आपण जे जे ग्रुपवरती मेसेज टाकतो त्यांचं आम्ही म्हणत नाही की बा आम्ही जे म्हणतो तुम्ही तसंच करा, त्याच्यामध्ये काही बदल करा आणि करा, पण करा. तुम्हा तुमचा त्याच्यातून फायदा झाला पाहिजे, हेच आमचा हेतू आहे. आणि आम्ही काही चुकीचं मार्गदर्शन करत नाही. बरं, आम्ही तुम्हाला पैसे बी नाही मागत. नाही बा, गुरुजनवाल्याने पैसे मागितले, तुकाराम बाबांना पैसे मागितले, चाकूरकर साहेबांनी पैसे मागितले किंवा हरिभाऊ राठोडनं पैसे मागितले, असं तर कधी झालं नाही. आणि मग जर समजा तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी एखाद्याबरोबर कार्यक्रम असेल, आंदोलन असेल, पेंडॉल टाकायचं काम पडलं असेल तर पाच पन्नास खर्च बिन करावं लागेल ना, फुकट थोडी भेटणार आहे सगळं. ते बिन देणारा प्रत्येक जण नसते, खूप कमी मुलं असतात की जे स्व स्वइच्छेनं देतात. साधं प्रिंट काढायला पैसे काढा म्हणलं का ते एकमेकाच्या तोंडाकडे पाहते देतात. अभि देणं तुझ्या खिशातले, उद्या जर परमनंट नोकरी लागली आणि लाख रुपये पगार झाला तर मग हे हेच कामी येतील ना. घरी बसून फक्त विचारायचं, त्याला अर्थ नाही. म्हणून सर्वांना हात जोडून विनंती बांधवांनो की अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही आहे. तुमचे अनेक प्रश्न कमेंट बॉक्समध्ये पडत असतील, मी ते प्रश्न आता घेणार नाही. आधार व्हेरिफिकेशनचे प्रश्न आहेत ते आपापल्या परीने सोडण्याचा प्रयत्न करा, ते काही फार मोठी प्रोसेस नाही आहे. फेसबुकची प्रोफाईल अपडेट करतो आपण तशा पद्धतीचं ते आहे. एन ए पी एस काय असते तिथं जर लिहिलेलं असेल M A N A P S काय, तर तिथं जाऊन गुगलवर सर्च करा ना एन ए पी एस काय आहे. तर छोटी छोटी गोष्ट आहेत, पण आम्हाला सगळं आयतं पाहिजे. आणि आयतं खाण्याच्या प्रवृत्तीमुळं जे दहा टक्के विद्यार्थी जे खूप प्रामाणिकपणानं हा लढा लढून राहिले, त्यांची फार मनापासून इच्छा आहे की आम्हाला जॉब भेटली पाहिजे, आम्हाला कंत्राटी पद्धतीवर घेतलं गेलं पाहिजे. अशा माझ्या प्रशिक्षणार्थी बांधवांचं नक्की नक्कीच त्याच्यामुळं फार मोठं नुकसान होत आहे. हात जोडून विनंती सर्वांना की ते जे गोरगरिबांची पोरं आहेत तर त्यांच्याकडे बघा थोडंसं आणि त्यांच्यासाठी एकत्र या. आणि जर तुमचा नसेल एकत्र होऊन तर त्यांना पाच पन्नास त्यांच्या खात्यावरती टाका आणि म्हणा साहेब माझं येणं नाही होत, परंतु हा लढा तुम्ही चालले वाशिमला, समजा मी राजाकिनीला राहत असेल, राजाकिनीवरती जर पोरं काही पाच पन्नास पोरं चालले असतील आणि तुमचं काही जाणं नसेल होत तर किमान त्याला पन्नास रुपये द्या तर खरी, शंभर रुपये की ठीक आहे बा हे घे तुझं जे दोनशे रुपये भाडं झालं होतं त्याच्यातले शंभर रुपये माझे, असं तर करा, त्या जाणाऱ्याला सुद्धा चांगलं वाटेल.
हात जोडून विनंती आहे बाबांनो, तेवढं करा आणि तीस एप्रिलपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये जॉईन व्हा म्हणजे व्हा. आणि जर ते तुम्हाला तीस एप्रिलपर्यंत जॉईन करत नसतील तर त्यांना स्पष्ट सांगा की साहेब तुम्ही आम्हाला लेखी पत्र काढा तुमच्या सहीचं. बरं, हे पत्र काढायला सुद्धा आणखीन दोन दिवस मागितले त्या जिल्हा सहाय्यक आयुक्तांना. सगळी यंत्रणा आहे, त्याला हातानं टाईप करायचं काम नाही, त्याच्यासाठी क्लर्क असतो, त्याला टायपिस्ट दिलेला आहे, त्याच्या इथं कम्प्युटर आहे, ए सी आहे. तुम्ही बघितलं असेल जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालय किती छान असतात, पॉश एकदम, लाखो रुपये खर्च केलेले असतात त्याच्यावरती. आणि ह्यांना साधं एक पत्र काढता येत नाही. पन्नास दिवसामध्ये जर तुम्हाला पत्र काढता येत नसेल तर नोकरीचा राजीनामा द्या. आमचे पोरं सहा हजार, आठ हजार आणि दहा हजारामध्ये तेवढं काम शंभर टक्के तुम्हाला करून दाखवतील, याची शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आम्ही जर काही चुकीचं बोलत असेल पोरं तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, नाही तर शिव्या घाला, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. परंतु आम्हाला शिव्या घातल्या तरी अडचण नाही, फोन लावून शिव्या घाला लागेल तर. पण तीस एप्रिलपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये जॉईनिंग करा, ही तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे. त्याच्यासाठी लेखी पत्र काढण्याचा प्रयत्न करा. काळजी घ्या स्वतःची, जेवण करा चांगलं. धन्यवाद.